Pune satara रस्त्यावरील शिंदेवाडी इथे garage मध्ये असणाऱ्या शिवशाही आणि खासगी चार ते पाच बसेसला भीषण आग लागली आहे. घटनास्थळी अग्निशमन दल रवाना झाला असून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. आज सकाळी साडे दहा वाजताच्या सुमारास ही घटना घडली.
या garage मध्ये असलेल्या अनेक वाहनांचं वाहने जळून खाक झालेली आहेत.
आगीने उग्र रूप धारण केलं असून त्यात अनेक वाहनं जळून खाक झाली आहेत.
या garage मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि सध्या आता या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झालेली असून आगीवर काम सुरू आहे.
आगीचं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाही. तर पुण्यातनंही धक्कादायक बातमी आपल्या हाती येते. सुदैवाने यामध्ये कुठलीही jivithani झालेली नाहीये.
मात्र आगीचं स्वरूप पाहता ही आग लवकर आटोक्यात येण्याची शक्यता दिसत नाहीये आणि त्यामुळे आगीमुळे या garage लगतच्या असलेल्या इतर garage चालकांना.
आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठीचे प्रयत्न आता अग्निशमन दलाकडनं सुरू झालेले आहेत. Pune satara रस्त्यावरील ही घटना आहे. शिंदेवाडी जवळ हा आगडोंब पाहायला मिळतोय. अग्निशमन दलाकडून आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठीचे प्रयत्न सुरू झालेले आहे. शिवशाही खाजगी बसेसला आग लागल्याचं वृत्त आपल्या हाती येते. सुदैवाने याच्यामध्ये कुठलीही jivithani झाल्याचं वृत्त अद्यापही आपल्या हाती आलेलं नाहीये. शिवशाही आणि खाजगी बसेस यामध्ये जळून खाक झाल्यात अशी माहिती मिळते.